लोणावळा नगर परिषदेने आणि डॉक्टरांनी पाण्यामुळे पसरणाऱ्या आजाराच्या प्रादुर्भावावर नियंत्रण ठेवण्यासाठी नागरिकांसोबत आढावा बैठक घेतली. या बैठकीत नागरिकांना पाणी साफसफाईसाठी आवश्यक उपाय आणि आरोग्याच्या काळजीचे महत्त्व समजावून सांगण्यात आले. डॉक्टरांनी पाणी पिण्यापूर्वी ते उकळण्याचे आणि स्वच्छतेच्या नियमांचे पालन करण्याचे सूचित केले. तसेच नगर परिषद आणि डॉक्टरांनी नागरिकांना सुरक्षित पाणी आणि आरोग्याच्या बाबतीत जागरूकतेसाठी एकत्र काम करण्याचे आवाहन केले. नगर परिषदतर्फे आजारापासून बचावासाठी जनजागृती करण्यासाठी आरोग्यदायक पत्रके देखील वाटण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले.